केवळ भारतातच नव्हे तर जगात सर्वाधिक सदस्य संख्या असलेल्याची ख्याती असलेल्या भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस नुकताच देशभर साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात कार्यक्रम झाले. पण फडणवीस यांच्याच विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील पक्षातील गटबाजी या निमित्तानं उफाळून आली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते व मंत्रिपदावरून डावललेले बल्लारपूरचे 7 वेळचे आमदार सुधीर मुनगंटीवार व अलीकडेच भाजपात आलेले चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांच्यातील या गटबाजीनं भक्कम पक्षाचं बिरुद मिरवणाऱ्या भाजपच्या यशाला गालबोट लावला आहे. चंद्रपूरमध्ये या दोन्ही नेत्यांच्या वादामुळे भाजपचे एकाच शहरात स्थापना दिनाचे दोन स्वतंत्र कार्यक्रम साजरे झाले. जोरगेवार यांच्या कार्यक्रमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकू माजी मंत्री शोभाताई फडणवीस यांनी गटबाजीवर टीका करताना भाजपची काँग्रेस करू नका असा टोला मुनगंटीवार यांचं नाव न घेता लगावलाय. पण गेल्या 10 वर्षात काँग्रेसच्या विचारांच्या किती नेत्यांना शोभाताईंचा पुतण्या असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी भाजपात आणून निष्ठावंतांना दूर सारलं असा प्रश्न आता मुनगंटीवार यांच्यासारखे साईडलाईन झालेले अनेक नेते विचारतायत. भाजपची काँग्रेस कुणी केली हा प्रश्नही देवेंद्र फडणवीस यांनाच आधी विचारला पाहिजे असा प्रतिप्रश्नही उपस्थित केला जात आहे. भाजपच्या या अंतर्गत संघर्षामागे काय आहे राजकारण? निष्ठावंत असूनही मुनगंटीवार यांना डावलण्यामागे कुणाचा आहे हात? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. या वादाची नेमकी सुरुवात कुठून झाली ते आपण पाहूयात. सुधीर मुनगंटीवार हे जनसंघापासून भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते. 1995 पासून ते चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर या विधानसभा मतदारसंघातून सातत्यानं निवडून येत आहेत. आतापर्यंत 7 वेळा निवडून येण्याचा मान त्यांनी मिळवलाय. 1995 मध्ये युतीचं सरकार असताना शेवटच्या टप्प्यात त्यांना मंत्रिपद मिळालं होतं. नंतर 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात पुन्हा भाजपचं सरकार सत्तेवर आलं तेव्हा सुधीर भाऊंना अर्थमंत्रीपद हे महत्त्वाचं पद देण्यात आलं. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर विरोधी बाकावर सुधीर भाऊंनी ठाकरेंविरोधात जोरदार खिंड लढवली. 2022 मध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपद मिळालं, पण दुय्यम असलेलं वन खातं देण्यात आलं. त्यावरही सुधीर भाऊंनी काहीच कुरकुर केली नाही. चंद्रपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मात्र त्यांच्याकडे राहिलं. आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भात भाजप वाढवण्यासाठी सुधीर भाऊंनी चांगले प्रयत्न केले. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी भक्कमपणे ते कायम उभे राहिले. पण ओबीसी समाजातील एक दिग्गज नेतृत्व असलेल्या मुनगंटीवार यांची नंतर फडणवीस यांना धास्ती वाटू लागली. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सुधीर भाऊ हे फडणवीस यांना स्पर्धक वाटू लागले. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीत सुधीर भाऊंचा पत्ता कट करण्याचं फडणवीस गोटातून ठरवण्यात आलं. त्यासाठी विधानसभेच्या 6 महिने आधीच झालेल्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूरमधून सुधीर भाऊंना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. खरं तर सुधीर भाऊ खासदार होण्यास इच्छुक नव्हते, तसा विरोधही त्यांनी सातत्यानं करून पाहिला. पण लोकसभेची एक एक जागा महत्वाची आहे असं सांगत भाजप श्रेष्ठींनी इच्छा नसतानाही सुधीर भाऊंच्या गळ्यात लोकसभेची उमेदवारी मारली. त्यांना दिल्लीत पाठवून इकडे आपला मार्ग सुकर करण्याचा फडणवीस यांच्या यामागे डाव असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. नाईलाजानं गळ्यात पडलेली लोकसभेची उमेदवारी सुधीर भाऊंनी फार सिरियसली घेतली नाही, परिणामी त्यांचा पराभव झाला. नंतर विधानसभेला बल्लारपूरमधून पुन्हा सुधीर भाऊंना तिकीट देण्यात आलं, पण चंद्रपूरमधून अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांना गळाला लावून भाजपात आणण्याचे देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं होतं. त्याला मुनगंटीवार यांनी विरोध केला. आयुष्यभर जोरगेवार हे भाजप विरोधात लढले, त्यांना पक्षात कशाला आणायचं, त्याऐवजी भाजपच्या एकनिष्ठ कार्यकर्त्याला उमेदवारी द्या, मी निवडून आणतो असं सुधीर भाऊंनी सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न केला. पण फडणवीस जोरगेवार यांच्या नावासाठी आग्रही होते. प्रदेश भाजपात आपलं कुणी ऐकत नाही हे पाहून सुधीर भाऊंनी थेट दिल्ली गाठली व तिथं फडणवीस यांची तक्रार करून जोरगेवार यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला. पण दिल्लीतही त्यांचं काही चाललं नाही. उलट मुनगंटीवार यांच्याच हस्ते जोरगेवार यांचा भाजप प्रवेश घडवून आणण्याची नामुष्की त्यांच्यावर पक्षानं लादली. त्यामुळे सुधीर भाऊ नाराज झाले, पण पक्ष आदेश अंतिम मानत त्यांनी आपली विरोधाची तलवार म्यान केली. पण दिल्लीत जाऊन केलेल्या तक्रारीची सुधीर भाऊंना चांगलीच किंमत मोजावी लागली आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या मंत्रिमंडळात ज्येष्ठ नेते म्हणून सुधीर भाऊंची वर्णी पक्की मानली जात होती, मात्र ऐन वेळी त्यांचं नाव कापण्यात आलं. फडणवीसांना केलेला विरोध सुधीर भाऊंना नडला. सुरुवातीला मंत्रिमंडळात डावलण्याचं कारण देण्यातच आलं नव्हतं असं मुनगंटीवार सांगत होते, पण नंतर मात्र त्यांनी एका मुलाखतीत लोकसभेतील पराभवामुळे माझं मंत्रिपद काढून घेतल्याचं मान्य केलं. लोकसभेत मी मुद्दामून पराभूत झालो असं पक्ष नेत्यांना वाटतं, पण लोकसभेत मी एकटाच पराभूत झालो नाही, तर भाजपचे कितीतरी दिग्गज महाराष्ट्रात पराभूत झाले. तेव्हा महायुती विरोधात लाट होती म्हणून असे निकाल लागल्याचं मुनगंटीवार सांगतात. पण फडणवीसांनी असं चित्र निर्माण केलं की दिल्लीत जायचं नसल्यामुळे मुनगंटीवार यांनी स्वतःहून पराभव ओढवून घेतला. याच कारणास्तव त्यांचं नाव मंत्रिपदाच्या यादीतून काढून टाकण्यात आलं. फडणवीस यांच्या या खेळीनं सुधीर भाऊ नाराज झाले, तर जोरगेवार यांच्यासह मुनगंटीवार यांच्या विरोधातील भाजपचा दुसरा गट मात्र खुश झाला.
त्यामुळे चंद्रपूर भाजपमध्ये दोन गट पडलेत. फडणवीसांवर नाराज असलेल्या सुधीर भाऊंनी नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींना वाढीव अनुदान आदी विषयांवर आपल्याच सरकारला जाब विचारला. विरोधकांपेक्षाही सुधीर भाऊ सरकारवर जास्त तुटून पडत असल्याचं दिसून आलं. यावरून त्यांचा फडणवीस विरोधातील राग स्पष्टपणे दिसून येत होता. चंद्रपूर जिल्ह्यातही जोरगेवार व मुनगंटीवार यांच्या गटात धुसफूस सुरूच आहे. नुकत्याच झालेल्या भाजपच्या स्थापना दिनातही त्याचे पडसाद उमटलेत. दरवर्षीप्रमाणे सुधीर भाऊंच्या नेतृत्वात भाजपचे शहराध्यक्ष राहुल पावडे यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात कार्यक्रम घेतला. याला मुनगंटीवार स्थानिक नेते उपस्थित होते. तर आमदार जोरगेवार यांनी कन्याका मंदिर सभागृहात वेगळा कार्यक्रम घेतला. जोरगेवार यांच्या कार्यक्रमाला राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, भाजपच्या ज्येष्ठ नेत्या शोभा फडणवीस, ज्येष्ठ नेते रमेशचंद्र बागला आदी राज्यस्तरीय नेते उपस्थित होते. दोन्ही कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण लाईव्ह दाखवण्यात आलं. तसंच दोन्ही कार्यक्रमात परस्पर विरोधी गटबद्दल टोलेबाजीही झाली. आपल्या भाषणात सुधीर मुनगंटीवार यांनी नेता हा पक्षाचा चेहरा असला तर कार्यकर्ता हा आत्मा असतो असं सांगून आपल्या एकनिष्ठतेची जाणीव पक्ष नेतृत्वाला विशेषतः फडणवीसांना करून दिलेली आहे. तर दुसऱ्या कार्यक्रमात आमदार जोरगेवार यांनी कार्यकर्त्यांची निष्ठा, समर्पण आणि निस्वार्थ सेवेमुळेच आज भाजप देशातील सर्वात मोठा पक्ष झालाय असे गौरवोद्गार काढले. तसंच चंद्रपूर सारख्या शहरात इतक्या वर्षात भाजपला कार्यक्रम घेण्यासाठी जागाही उपलब्ध नसल्याचा टोला मुनगंटीवार यांचं नाव न घेता लगावलाय. एवढंच नव्हे तर भाजप भवनासाठी आपली 1 एकर जागा दान करण्याची घोषणाही त्यांनी केली. जोरगेवार यांच्या कार्यक्रमात भाजपच्या माजी मंत्री व फडणवीस यांच्या काकू शोभाताई फडणवीस यांचं भाषण खूप गाजलं. त्या म्हणाल्या, भाजपचं सरकार राज्यात आणि केंद्रात आहे, तेव्हा या जिल्ह्यातील पक्षात का भांडणं व्हावीत? पक्षाचा एकाच वेळी दुसरा मेळावा का घेता? आमदार जोरगेवार यांचा हा जिल्हा आहे, कार्यक्रम घेणं त्यांचं त्यांचं काम आहे, त्यामुळे सगळ्यांनी मोठेपणानं कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं. आपल्या पक्षात यायला लोक तयार आहेत, त्यांची झुंबड वाढली आहे. जर आपली इथं भांडणं झाली तर भाजपची काँग्रेस झाल्याशिवाय राहणार नाही असा टोला शोभाताईंनी लगावला. काँग्रेस जितकी वर्ष सत्तेत होती तितकी वर्ष त्या पक्षांच्या नेत्यांनी आपल्याच नेत्यांचे पाय ओढण्याचं काम केलं. याच वृत्तीमुळे हा पक्ष आज रसातळाला चालला आहे. भाजपचं तसं होणार नाही, पण त्या दृष्टीनं वाटचाल होण्याची जी भीती व्यक्त केली जात आहे त्याला जबाबदार कोण असा प्रश्न आता विचारला जात आहे. अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या अनेक दिग्गज काँग्रेस नेत्यांना देवेंद्र फडणवीस यांनी भाजपात आणलं. 2014 पासून काँग्रेस व राष्ट्रवादीतून इतकी घाऊक आयात भाजपात झाली आहे की हा पक्ष भाजप आहे की काँग्रेस असं विचारण्यापर्यंत वेळ आली आहे. भाजपनं माधव भंडारेंसारख्या निष्ठावंतांना बाजूला सारत या आयात नेत्यांना आमदारकी, खासदारकी व मंत्रिपदही दिली आहेत. सुधीर भाऊ सारखे निष्ठावंत मंत्रिपदापासून दूर ठेवले. मग भाजपची काँग्रेस कोण करताय असा प्रश्न आपसुकच हे डावललेले निष्ठावंत भाजप कार्यकर्ते, नेते विचारतायत. त्याचं उत्तर आधी शोभा काकूंनी द्यावं असं आव्हान भाजपचेच निष्ठावंत सोशल मीडियातून देऊ लागलेत. पण त्याचा देवेंद्र फडणवीस व भाजपच्या केंद्रीय नेतृत्वावर जराही परिणाम होईल अशी आशा कुणालाच राहिलेली नाही.